एकत्र आलो, परंतु गोरगरिबांच्या समस्या अडीअडचणीचं काय? आरक्षणातून आता नोकरीचा प्रश्न सुटल आणि शिक्षणाचाही प्रश्न सुटल, परंतु गोरगरीब काय झालं, आम्हाला जे दिसलं चित्र, आम्ही ज्यावेळेस आंतरवालीत बसतो त्यावेळेस कुठल्या गावात गेलं ना, आता हे गाव आजेगाव बघा तुम्ही, हे तुडुंब भरलं पूर्ण गाव. मग जर असे गावागावात जर लोक आहेत यांच्या समस्याचा काय, आमच्या पुढे हे प्रश्न आहे, हे कोणाला सांगत असतील तर गावात माणूस एक आपल्याला देणं गरजेचं आहे. पूर्ण गावात आपण शंभर दोनशे पोरं, घरागणिश एक म्हणलं तरी दोनशे तीनशे पोरं गावात आपले आहेत, सगळ्याला तर माणसं कधी काम सांगू शकत नाहीत. आपण जर एक तिथं नोकर म्हणून, आम्हाला नोकर म्हणून काम करायचं, समाजाचा सेवक म्हणून, मराठा सेवक म्हणून काम करायचं, नेता नाही, तालुका अध्यक्ष नाही, गावचा अध्यक्ष नाही, किंवा काय असला काय प्रकार नाही, आमच्या समन्वयक नाही, काय नाही काय नाही, मालकसुद्धा नाही. म्हणून एक ठरवलं की आपण एक एक जर माणूस दिला तर गोरगरिबाच्या अडचणी सुटत्याल आणि ह्या अडचणी सुटल्या पाहिजेत हे समाजानं राज्यातल्या समजून घ्यावं ही त्यांनाही विनंती आहे की गावातल्या समस्या जाणून सांगण्या सा घेण्यासाठी तुमचंच लेकरू तुमच्याच समस्या जाणून घेऊन आम्ही सोडवण्याचा त्या प्रयत्न करू. म्हणून राज्यातल्या प्रत्येक गावातल्या माणसांना बावीस फेब्रुवारी ते बावीस मार्चपर्यंत ज्यांना महिन्यात कधीही शक्य होऊ शकतं येणं तसं यायचं आहे. आणि आज आजे गावात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यांचं अनावरण झालं, मोठा आनंदात सोहळा पार पडला. त्यानिमित्त महाराष्ट्रातल्या जनतेलाही शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्या प्रतिनिधी बांधवांनाही शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. संत सेवालाल महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्हाला आणि जनतेला खूप खूप शुभेच्छा.
न्याय मिळत नसल्यामुळेच सगळ्यांना वारंवार तिथे जावं लागते.
असं का होतंय मी राजकारणाच्या बद्दल नाही बोलणार, पण असं का होतंय की तुम्हाला एक आरोपी पकडायला दोन दोन आणि अडीच अडीच महिने लागत आहेत. एक दुसरा बाकी जर मुख्यमंत्री अधिवेशनात सांगतायत की एकही आरोपी सुटला जाणार नाही, पकडलेच नाहीत, आणखीन तर सुटायचा प्रश्नच नाही. याच्यात दुसरा विषय असा आहे की तुम्ही सहा आरोपी कोणाला बनवला नाही, आणखीन इतके नावं दिले गेलेत, म्हणजे सांभाळणारे त्या आरोपीला लोक असतील, खंडणी मागणाऱ्याला सांभाळणारे लोक असतील, यांनाही नाही. तुम्ही उज्ज्वल निकम साहेबाची आणखी निवडच केलेली नाही, मग ते चार्जशीटचं पुढं होणार कसं? जर त्यात काही पोलीस अधिकारी आहेत त्यांना आणखीन तुम्ही सह आरोपी किंवा निलंबितच केलं नाही तर न्याय नेमका संशय येतोय की न्याय मिळणार कसा? मी ज्याला विरोधक मानत नाही त्यांच्यावर बोलत नाही, आणि आजच मी म्हणत नाही हे शब्द, पावणे दोन वर्षाला आंदोलन सुरू आहे, मी त्यांच्यावर बोलत पण नाही, त्यांना विरोधक मानत नाही आणि मी महत्त्व पण देत नाही. कारण कोणी काय म्हणावं त्याच्यात आणि याच्यात फरक असेल ना काही, त्याच्यात आणि याच्यात काही फरक असेल ना.
दादा, धनंजय देशमुख असं म्हणाले.
तेव्हा आलता हे गेल ते, आणि तेव्हा नव्हता आलो, त्या धनंजय मुंडे संग आलतं ते, मला काय माहिती कोणी ती, त्याने ओळख करून दिली ये ते, म्हणलं ये का तेव्हा हॅरेस्टरचा पैसे बुडील्याला, एवढंच.
ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांचे मारे दिशा असं नितेश राणे म्हणले, तर थोडक्यात तुलना केली.
काय काय
नितेश राणे म्हणलेत की दिशा सालियन यांचे मारेकरी ज्या पद्धतीने पोलिसांना मिळत नाहीत त्याच पद्धतीने संतोष देशमुख यांचे सुद्धा मारेकरी मिळत नाहीत. थोडक्यात तुलना केली त्यांनी त्या कुणाची.
नाही, त्या कुणाची ही तुलना कशी होईल? आणि सरकार तुमचंच आहे ना, तुम्ही प्रश्न विचारायचे म्हणल्यावर मग या राज्यातल्या लोकांना आता तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्याला जाऊन भेटावं लागेल, इथं जोडी सोडित नसला. तुमचं सरकार म्हणलं तुम्हीच प्रश्न सोडले पाहिजे, तुम्ही विचारल्यावर आम्ही काय करायचं?
दोन वर्षापासून लढा.
की आज काहीतरी झालं असेल, झालंय का नाही आणखीन माहीत नाही, पण गॅजेट ह्या आठवड्याच्या आत ते लागू करतील. म्हणजे हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे जर आज घेतलं नसेल तर हे आठवडा गेला म्हणजे आठ दिवस अभ्यास, आणखीन पुढचा आठ दिवस मग अभ्यास आज नसेल घेतलं तर पुढच्या मंगळवारपर्यंत मुख्यमंत्री शंभर टक्के गॅजेट लागू करतील अशी आशा आहे. बघू, बघतोय वाट आम्ही, देत आहेत का नाहीत, गरिबांच्या लेकराची माया आहे की नाही, का दुसरेच कामं करायला वेळ आहे सिद्ध होईल.
प्रयत्न केला, तशी प्रतिक्रिया दिली. सुप्रिया सुळेंना फक्त धनंजय देशमुख दिसतात का, त्यांचं कुटुंब दिसतंय का? बापू आंधळेंच्या इथं का त्या भेटायला जात नाहीत? त्यांच्या पक्षाचा नेता आहे म्हणून त्यांनी टाळलं का?
काय का आपल्याला नाही माहिती कोणकडे गेले.
बबन गीते नावाचे आरोपी आहेत त्याच्यामध्ये बापू आंधळेच्या.
एस टी लागली नसेल तिकडे जायला, एस टी लागली नसेल तिकडे जायला.
हो.